गावाकडे आपण बघतो, नागपंचमीच्या दिवशी लोक वारुळाजवळ जातात, दूध ठेवतात, हात जोडतात आणि मनोभावाने नागदेवतेची पूजा करतात. पण शहरात ना वारूळ, ना शेत, ना ती शांतता, निसर्गरम्य जागा. मग प्रश्न येतो, शहरात नागपंचमी कशी साजरा करावी? तुमच्या घरात, तुमच्या श्रद्धेने. आज आपण जाणून घेणार आहोत, नागदेवतेची पूजा शहरातही तितक्याच भक्तिभावाने कशी करता येते. नागपंचमी हा सण फक्त सापांची पूजा नव्हे, तर तो निसर्गाशी, पृथ्वी तलाशी आणि जीवसृष्टीशी जोडलेला सण आहे. हिंदू धर्मात नागदेवतेला शक्ती, रक्षण आणि संपत्तीचा अधिष्ठाता मानलं जातं. शिवाच्या गळ्यात वसणारा नाग, विष्णूच्या शेषशय्या, गणपतीच्या हातात वासुकीचा नाग, हे सगळं नागाचे दिव्य दर्शवतं. नागपंचमी म्हणजे एक आरंभ प्रदर्शन या अदृश्य पण प्रणाली शक्तीसाठी. गावाकडे लोक पहाटे उठून नदीवर स्नान करतात, वारुळाजवळ जाऊन दूध, लाह्या, गूळ यांचा नैवेद्य अर्पण करतात. नागदेवतेला नमस्कार करून आरती करतात. त्या वातावरणात एक वेगळीच शांती आणि श्रद्धेची अनुभूती मिळते. पण शहरी भागात वारूळ नसतात, ना ती पारंपरिक मोकळीक. मग हे श्रद्धेचे कार्य आपण शहरात कसं करायचं? घरच्या भिंतीवर हळदी कुंकवाने नागाचे चित्र काढायचे. बाजारात मिळणारे नागदेवतेचे चित्र वापरा. दूध, लाह्या, गूळ, फळांचा नैवेद्य अर्पण करा. ओम नमः शिवाय नागाय किंवा नागेंद्र हाराय त्रिलोचनाय हे मंत्र म्हणावेत. नागपंचमीची कथा वाचा किंवा ऐका, आरती म्हणावी. घरातील लहान मुलांना या परंपरेची ओळख करून द्या. शक्य असल्यास नवीन वस्त्र, अलंकार परिधान करा. गरजूंना अन्न किंवा वस्त्रदान करा. सापांप्रती आदर ठेवा, त्यांना त्रास देऊ नका. नागपंचमीला काय करावं आणि काय करू नये समजून घ्या. नागदेवतेची भक्तिपूर्वक पूजा करा. दूध, गूळ, लाह्या अर्पण करा. मंत्र व आरती करा. कथा वाचन करा. गरजूंना मदत करा. निसर्ग रक्षण करा. नागपंचमीला काय करू नये? सापाला मारणे किंवा त्रास देणे हे करू नये. बनावट मातीचे नाग पूजेसाठी वापरणे हे नाही करू. गैरवर्तन, राग, खोटेपणा हे करू नये.
साप ही पृथ्वीवरील सर्वात जुनी प्रजातीपैकी एक आहे. ते शेतात उंदीर खातात आणि पिकाचं रक्षण करतात. नागदेवता ही केवळ पारंपरिक कथा नाही, ती निसर्गाच्या संतुलनाचं प्रतीक आहे. आज नागपंचमी आहे. झाड लावा, प्राण्यांवर प्रेम करा, निसर्गाशी नातं जोडा आणि हो, ही परंपरा पुढच्या पिढीकडे नक्की पोचवा. शहर असो वा गाव असो, पूजेसाठी जागा कमी असली तरी श्रद्धेसाठी जागा मनात हवी. आज नागदेवतेची कृपा आपल्या कुटुंबावर, आरोग्यावर आणि जीवनावर राहो, हीच प्रार्थना. ओम नमो शिवाय, ओम नागाय म्हणत तुमच्या घरातील लहानशी पूजा देखील खूप मोठे पुण्य देऊ शकते. आपल्या संस्कृतीशी जोडून राहा, श्रद्धेने सण साजरे करा. जर नागदेवता नागपंचमीच्या शुभेच्छा द्या.
नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.